परभणी ते मुंबई लाँग मार्चचे प्रमुख विजय वाकोडे यांना चारचाकी वाहनाची धडक, जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल. परभणी ते मुंबई जाण्यासाठी निघालेल्या लाँग मार्चचे प्रमुख आशिष वाकोडे यांना सेलगावजवळ महामार्गावर एका चारचाकी वाहनाने धडक दिली. त्यामुळे त्यांना जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणाची माहिती मिळताच जालना येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी शनिवार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास आशिष वाकोडे यांना भेट देत तब्येतीची विचारपूस केली. सदरील लाँग मार्च हा नालंदा बुद्ध विहार जालना येथून सकाळी 11 वाजता निघाला होता. त्यानंतर सेलगाव येथे अल्पोपहार घेतल्यानंतर हा लाँग मार्च पुढे जात होता. दरम्यान पायी जात असताना वाकोडे यांचे पाय दुखत असल्याने त्यांनी पायावर वेदनाशामक स्प्रे मारला. हा स्प्रे मारित असताना त्यांच्या हातातील स्प्रे चुकून खाली पडला. त्याचवेळी आलेल्या वेगवान चारचाकी वाहनाने धडक दिली. स्प्रे घेण्यासाठी ते खाली वाकले म्हणून वाचले, मात्र ते खाली वाकले नसते तर गाडी अंगावर आली असती, असं आशिष वाकोडे यांनी सांगितलंय. सध्या त्यांच्यावर जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी फौजफाट्यासह रुग्णालयात जाऊन भेट घेतली. अपघात करून पळून जाणारी चारचाकी गाडी ताब्यात घेतली असून पोलीस गाडी चालकाचा कसून शोध घेत आहेत. दरम्यान वाकोडे यांनी सरकार आणि पोलिसांवर चांगलेच ताशेरे ओढलेत. मी मोर्चाचे नेतृत्व करीत असताना माझ्यावरच गाडी चढवली जाते, तर माझ्या समाजाचं काय? पोलीस सोबत असतानाही गाड्या अंगावर कशा आहेत काय आल्या, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. यावेळी भीमराव हत्ती आंबिरे, संजोग हिवाळे, सुरेश खंडाळे, कपिल खरात, महेंद्र रत्नपारखे, सचिन कांबळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आमचा लाँग मार्च आमच्या नालंदा बुद्ध विहाराहून सकाळी 11 वाजता निघाला होता आणि शेलगाव या गावात आम्हाला अल्पाहाराची सोय केली होती गावकऱ्यांनी. तिथं अल्पाहार घेतल्यानंतर आमचा लाँग मार्च समोर गेला आणि मागे मी आणि माझ्यासोबत रवी सोनकांबळे आणि संजय खिल्लारे आम्ही तिघं पायाला दुखत असल्यामुळं एक स्प्रे घेतला होता मूवचा. मग ते स्प्रे मारत असताना माझ्या हातातून ती बॉटल खाली पडली आणि बाजूला पडली असल्यामुळे बाजूला झालो आणि मागून गाडी आली आणि माझ्या हातावर एकदम जोरात धडक दिली आणि पळून गेला तो ड्रायव्हर. जर ते मूवचा स्प्रे खाली पडला नसता तर ती गाडी माझ्या अंगावर गेली असती. आता या महाराष्ट्र सरकारला आणि या पोलीस प्रशासनाला मला सांगायचं आहे की आम्ही परभणीपासून निघालो लाँग मार्च घेऊन. आमच्यासोबत महिला आहेत, बालकं आहेत, भीमसैनिक आहेत. मी स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करायलो. माझ्यावरच गाडी चढत असेल तर माझ्या समाजाचं कसं? महिला सोबत आहेत, ते पोलीस प्रशासनाच्या सोबत असून सुद्धा गाड्या घुसल्यात मध्ये. ती गाडी डायरेक्ट अंगावर कसं काय आली याची चौकशी झाली पाहिजे. हा कुठंतरी हा लाँग मार्च थांबवायचा प्रयत्न हे महाराष्ट्राचं सरकार आणि पोलीस प्रशासन करत आहे आणि या प्रकरणात सगळे दोषी पोलीसवालेच आहेत.
या दोषींना वाचवण्यासाठी जर मला उडवायचं असेल तर त्यांना आंबेडकरी समाजाच्या समोर जावं लागेल, कारण महाराष्ट्रभर हा मेसेज गेलेला आहे. महाराष्ट्रातून फोन यायलेत आणि आता हा लाँग मार्च जो व्यापक याचा होता, आता तो खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये निघणार आहे. त्यामुळं मला विनंती करायची की या मोर्चामध्ये असं काही घडू नये, यासाठी आता प्रशासनानं पावले उचलावी आणि ह्या माझ्यावर जो हल्ला झाला आहे आज, म्हणजे गाडी जी चढली माझ्यावर, त्याची चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे.
नालंदा बुद्धविहार नागेवाडी जालना या ठिकाणाहून लॉंग मार्च निघालेला होता. सकाळी जवळजवळ 11च्या आसपास लॉंग मार्च नालंदा बुद्धविहारातून निघाला आणि अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर एक शेलगाव आहे, त्या ठिकाणी अल्पाहाराची व्यवस्था शेलगावकरांनी केलेली होती आणि त्या दरम्यान चालत असताना पायाला वेदना होत असतील, हातापायांना वेदना होत असतील म्हणून आशिष वाकोडे एका मेडिकलवरून मूचा स्प्रे घेतात आणि आपल्या बॉडीवरती मारतात, परंतु तो स्प्रे मारत असताना खाली पडतो आणि तो उचलण्यासाठी जात असताना एक पाठीमागून जोरात वेगात फोर व्हीलर येते आणि त्यांना डॅश करून त्यांना धक्का देऊन ती पुढे जाते न थांबता. तर हा लॉंग मार्च थांबवण्याचा कुठेतरी षडयंत्राचा भाग असू शकतो. यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतली पाहिजे. जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी याकडे दुर्लक्ष न करता याकडे सुलक्ष करून याची चोख अशी चौकशी करायला पाहिजे. एवढीच मी आपल्या शासनाला एक अर्ज करतो. आमचा संबंध लॉंग मार्चचा सहभागी आंदोलन करता आशिष वाकोडे यांच्या पाठीशी आहे. सुनील सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे, वाकोडे बाबा यांना न्याय मिळाला पाहिजे, समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी न्याय हक्कासाठी चाललेला लॉंग मार्च कुठेही थांबवायचा यासाठी जर प्रयत्न केला तर आंबेडकरी परिवाराच्या, आंबेडकरी समाजाच्या या आक्रोशाला आपल्याला सामोरं जावं लागेल. याची आपण महाराष्ट्र शासनाने कुठेतरी दखल घ्या, एवढीच मी सरकारला अर्ज करतो आणि थांबतो.